अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात करंजी येथील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार अठराच्या उत्तरेश्वर ग्रामविकास पॅनलच्या युवा कार्यकर्त्यांनी भव्य मोटारसायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं.
पाथर्डी तालुक्यातील कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील करंजी येथील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार अठरा या निवडणुकीसाठी उत्तरेश्वर ग्रामविकास पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार तथा माजी सभापती बाळासाहेब अकोलकर यांच्यासह तेरा सदस्य पदाच्या उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह करंजी गावातून मोटारसायकल रॅली काढत बेलओढा, हनुमानवाडी, लक्ष्मीवाडी, कान्होबावाडी, खंडोबावाडी, कोल्हेवाडी, भट्टेवाडी या सर्व भागातून जात असताना एकच साहेब बाळासाहेब, येऊन येऊन येणार कोण, बाळासाहेब अकोलकर यांच्याशिवाय आहेच कोण, अशा घोषणा देत युवकांनी शक्ती प्रदर्शन केलं. ग्रामविकास पॅनलच्या महिलांनी प्रत्येक घरी आणि शेतात जाऊन प्रत्येक मतदाराला मतदानाविषयी नमुना बॅलेट मशीनवर माहिती दिली असता मतदारांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला. सरपंच पदाचे उमेदवार बाळासाहेब अकोलकर यांनी कार्यकर्त्यांसह वृद्ध मतदारांना मतदानाविषयी माहिती देऊन त्यांचा आशीर्वाद घेतलाय. तर आज वसुलीसाठी वेगवेगळ्या टोळ्या तयार झाल्यात, अशी टीका माजी सभापती ॲडव्होकेट मिर्झा मणियार यांनी NTV NEWS MARATHIशी बोलताना सत्ताधाऱ्यांवर केली आहे.
विरोधकांनी त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करताना एक टीका अशी केली की पंचवीस वर्षामध्ये यांनी काय केलं. आता पंचवीस वर्षामध्ये काय काय कामं केली हे जर सांगायला गेलो तर त्याला वेळही पुरणार नाही. आणि पंचवीस वर्ष लोकांनी तरी आम्हाला का सत्तेवर ठेवलं जर काही केलं नव्हतं तर? मूळ प्रश्न असा आहे, आज जे एस टी स्टँडचं विस्तारीकरण तुम्हाला दिसतं, कल्याण विशाखापट्टणम हायवेवर हे गाव असताना अतिक्रमणामध्ये स्टँड हटत नव्हतं. आम्ही तिथले अतिक्रमण हटवले, लोकांना समजावून सांगितलं, तिथला व्यापार उद्यम वाढवण्याचा आणि ह्या गावाची बाजारपेठ वाढवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. वीस वर्षामध्ये कुठेही कधी बाहेरगावच्या माणसाला किंवा या ठिकाणी व्यापार करणाऱ्या कुठल्याही माणसाला कोणाची दडपशाही किंवा दादागिरी किंवा खंडणी वगैरे असे काही प्रकार आमच्या काळात कधी घडले नाही. आज तर जवळजवळ प्रत्येकाच्या टोळ्याच तयार झालेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या वसुलीसाठी, आणि गावाला एक वेगळ्या वळणावर, एक वेगळ्या उंबरठ्यावर हे गाव नेऊन बसवण्याचं या मंडळीचं षडयंत्र, हे हे दुःख आम्हाला होतं आहे. म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये आता पुन्हा असा एक मुद्दा.
तसेच नदी आणि बाजारतळ सुशोभीकरणाच्या नावाखाली भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप पॅथर्स रिपब्लिकन पार्टीचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष छानराज क्षेत्रे यांनी केलाय.
आता मला सांगा, या गावातली कुठली नदी कुठली आहे सांगा. त्यांना जर तुम्ही एकदा पाठीमागे पाहून जाऊन पहा, अरे किती खोटं बोलत त्याला मर्यादा येतो. खोटं बोलून किती बोलायचे, किती पैसे टाकायचे, हा?
एकही नदीचं सुशोभीकरण केलेलं नाही. मी दुसरा मुद्दा त्या ठिकाणी त्या प्रचारसभेत मांडला होता की या बाजारावरती लाखो रुपयाचा खर्च दाखवला, त्याचंही उत्तर त्यांनी या ठिकाणी आपलं कुठं दिलेलं नाही. आणि दिलं उत्तर नाही काय देतात कुठून तुम्ही? बाजारात निलावाचे पैसेच भरले नाही तरी त्याला परत निलाव, कुठलंही सुशोभीकरण नाही, कुठलंही बांधकाम नाही, फक्त पैसे काढून खाले प्रत्येकाने वाटून घेतले. आणि याला विकास म्हणत असेल तर मग तुम्ही ठरवा काय करायचे ते.
तर तुम्हाला एवढी गोरगरिबांच्या मुलींची चिंता होती तर तुम्ही वर्गणी करून गावाचा तमाशा केला नसता, असा प्राध्यापक श्रीकांत अकोलकर यांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय.
अतिशय जवळ हे मंगल कार्यालय बांधलं जातं. परिणाम काय होणार? त्या शाळेचे लहान विद्यार्थी शिक शिकताय त्यांना तुम्ही शिक्षण देणार की आवाज वाढव डीजे तुला तुझ्या आईची शपथ आहे हे ऐकायला लावणार. मेसेज वाचले, बऱ्याचशा ग्रुपवरती वाचलं की गावात भव्य असं मंगल कार्यालय बांधलं जाते. आता पाच हजार रुपयात गावातल्या गोरगरिबांच्या मुलीचं लग्न होणार. गावातल्या मंगल कार्यालयामध्ये गोरगरिबांच्या मुलीच्या लग्नाची जर एवढीच चिंता असती तर वर्गणी करून गावचा तमाशा केला नसता, ती वर्गणी सर्वसामान्य मुलींच्या लग्नासाठी वापरली असती. जो सज्जनपणाचा, जो विकासाचा पडदा तुम्ही या ठिकाणी पांघरताय तो पडदा आता आपरा पडायला लागला. ज्यावेळेस तुम्ही तोंड झाकताय त्यावेळेस तुमचे पाय उघडे पडायला लागते आणि ज्यावेळेस तुम्ही पाय झाकताय त्यावेळेस तुमचं तोंड उघडं पडायला लागले.
तर उत्तरेश्वर ग्रामविकास पॅनलने सत्ताधाऱ्यांवर केलेले आरोप शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के खरी असल्याची टीका प्राध्यापक अमोल आगासे यांनी केली आहे.
आणि त्या आरोपामध्ये अतिशय तथ्य होतं, सत्य असे आरोप होते आणि पुराव्यानिशी आरोप आम्ही केले. परंतु वस्तुस्थिती अशी आहे साहेब की एका या एकाही आरोपाचं खंडन किंवा त्याविरुद्ध त्या आरोपाचं स्पष्टीकरण विरोधकाकडून आलं नाही. याचाच अर्थ या आरोपामध्ये शंभर टक्के नाही दोनशे टक्के तथ्य आहे, हे विरोधकांनी सुद्धा मान्य केलं, हेच या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचं. आणि चांडस सरांनी.
गावाचा सर्वांगीण विकास म्हणजे काय याविषयी अधिक माहिती सरपंच पदाचे उमेदवार तथा माजी सभापती बाळासाहेब अकोलकर यांनी दिली आहे.
आपण या ठिकाणी निवडून आलो म्हणून मनमानी कारभार करायचा आणि हा एक मुद्दा या निवडणुकीच्या निमित्तानं विचारातून पुढे आलेला. मित्र हो, आपल्या निवडणुकीचे मुद्दे होते गावाचा सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकास म्हणजे काय हे आपण प्रचाराच्या माध्यमातून सर्वांना दाखवून दिलेलं आहे. सर्वांगीण विकासाचा अर्थ असा की खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सर्व समाजात एकोपा राहील, सर्व समाज पूर्वीसारखाच गुण्यागोविंदाने या ठिकाणी नांदेल, एकमेकांच्या सुखदुःखात सामील होईल आणि त्यासाठी जे पोषक वातावरण या गावाच्या मध्ये पुन्हा एकदा तयार करण्यासाठी खरं म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक हे एक माध्यम आम्ही समजतो. आणि या मुद्द्याच्या आधारे आणि दुसरा मुद्दा विकास म्हणजे काय, तर खरोखर प्रत्येक कुटुंब हे खऱ्या अर्थानं स्वावलंबी कसं होईल आणि ते कुटुंब स्वावलंबी होण्यासाठी सगळ्यात मोठा व्यवसाय सर्व कुटुंबाचा, शेतकरी कुटुंबाचा असेल तर शेती आहे. आणि शेतीची प्रगती झाली, शेतकरी सुखी झाला, शेतकऱ्याला जीवनमान उंचावलं, पर्यायाने सर्वांचं जीवनमान त्या ठिकाणी उंचावणार आहे. मित्र, शेती व्यवसायात जेवढा रोजगार उपलब्ध होतो तो इतर व्यवसायात आहे का? हा झाला रोजगाराचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, आपण पाहतो दोन महिने चार महिने जर पाऊस पडला नाही, खरीपानंतर आपल्याला पावसाने ताणलंय आणि खरीपानंतर पावसाला ज्यावेळेस ताणलं त्यावेळेस पहा आपल्या सर्वांचे चेहरे कसे दिसत आहेत. बाजारपेठेत गेलं तर माणूस दिसत नाही. इथल्याच काय नगरसारख्या बाजारपेठेत सुद्धा तुम्हाला माणसं दिसणार.
यावेळी सुभाष बलभीम अकोलकर, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, माजी सरपंच संजय अकोलकर, नामदेव मुखेकर, प्रकाश शेलार, मच्छिंद्र अकोलकर, विवेक मोरे, नवनाथ अरोडे, राजेंद्र अकोलकर, मतीन मणियार, संजय मुखेकर, संजय दानवे, संपत क्षेत्रे, शेखर मोरे, सुभाष अकोलकर यांच्यासह युवक कार्यकर्ते आणि गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.